छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेनेचे संदीपान भूमरे यांना महायुतीनं उमेदवारी जाहीर केली आहे. शिवसेनेनं काल पत्रक प्रसिद्ध करून ही माहिती दिली. संदीपान भूमरे राज्यातल्या महायुती सरकारमध्ये मंत्री आहेत. छत्रपती संभाजीनगरात आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चंद्रकांत खैरे, शिवसेनेचे संदीपान भूमरे आणि विद्यमान खासदार MIMचे इम्तियाज जलील यांच्यात तिरंगी लढत होईल असं चित्र आहे. दरम्यान, या लोकसभा मतदारसंघाचा विकास करण्याला प्राधान्य राहील असं भुमरे यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं.
सगळ्याच्या आशीर्वादानं या जिल्ह्याची उमेदवारी ही मला मिळालेली आहे. निश्चित मी त्यांचं सगळ्याचं खरोखर मी त्यांचं आपण त्याचं म्हणजे आभार व्यक्त करतो आणि मी आपल्याला खात्री देतो की जो माझा विश्वास तिथं टाकला ते निश्चित मी ते विश्वास सार्थ ठरेल असं मी.